तुला नाटकं करतो वाटतोय ना मी? मग 3च दिवस थांब, तुला 3 दिवसाच्या नंतर समजल की या नेतानं नाटक केलं का खरं बोललाय ते. आणि ते तसं मला असं हे नाही समजू नको तू की बाबा हा आपल्यासाठीच लय मारायला लागलाय, तसं काय नाही. माझ्या लेकरांशिवाय मी राहू शकत नाही. आज त्यांची आठवण मला जगू देऊ शकत नाही, माझं मन लागत नाही, घर असं मला खायला करतंय, मग मला किती त्रास होत असेल. मग त्यामुळं मी एवढं जे करतोय त्यामुळंच लेकरांनी माझ्याजवळ यावं आणि तू पण यावं. लेकरं काय त्यांनी तू घेऊन जा म्हणत असती, मी काय त्यांना एका मिनिटात घेऊन येऊ शकतो, परंतु मला त्यांचे हाल करायचे नाहीत. लेकरांना एक एक टायमाला बाप नसला तरी चालतंय, पण त्यांच्याजवळ आई असायला हवी आणि माझ्याजवळ माझी लेकरं असायला हवे. मग या दोन्ही गोष्टी कधी सोप्या होतील? ज्यावेळेस तू पण येशील आणि ते पण येतील, त्यावेळेस माझं आत्माला जरासं शांती वाटेल. मग त्यामुळं तुला नाटकं समज, काय समायचं सायचं आहे ते समज, इकडं फोन करा तिकडं फोन करा, त्यांनी मला सांगू द्या, कोणाचं ऐकणार नाही मी. आणि कोणाचं काय ते त्यांचं काय कशामुळं ऐकल मी? त्या लय त्यांनी माझ्या टाईमाला पडलेत म्हणून त्यांचं ऐकल काय मी? मी कोणाचंच ऐकणार नाही. फक्त तुला म्हटलं किती मी पहिलं 4 दिवस, तर आज किती म्हणतोय 3 दिवस. 3 दिवस, 3 दिवसात जर काय तू नाही आली तर 3 दिवसानंतर तुला ये म्हणायला किंवा तुला चल म्हणायला <coughs> माझं तोंडसुद्धा तुला दिसणार नाही. मग त्यावेळेस तुला समजल. अगं तुला पहिल्यापासून मी पण सांगत आलोय, आज किती तर यूट्यूबवरती ताई म्हणतात, दादा म्हणतात, तुला तुझ्या जन्मभर आयुष्यभर तुझे आईवडील नाही सांभाळणार किंवा तुझा भाऊ नाही सांभाळणार, कोण कोणाचं नसतंय. आता किती तर बाया, बापर बाप, इथं शेजारी पाजारी किती तर बाया, किती संकट, किती त्यांना त्रास असतोय, तरी सहन करू करून गप तिथंच पडून राहत्यात. आणि तुला काय असला ग त्रास झाला म्हणून तू निघून गेली? हां, काय असा तुला त्रास दिला ग मी? तुला तुझंच पूर्ण म्हणजे हे करायचं आहे ना, तुझंच खरं करायचं आहे ना, तू करत बस तुझंच खरं. तुला 3 दिवसानं हा नेता कधी तुला दिसणार नाही. फक्त 3 दिवस वेट अँड वॉच, तू बघ मी काय करतो ते, तू बघत राहा. पण एवढं मात्र खरं आहे की मी जाता जाता पण असं काय करून जाईल की मागं आयुष्यभर तुम्हाला रडावं लागेल, आयुष्यभर, आयुष्यभर माझी तुम्हाला आठवण काढून रडावं लागेल की बाबा हा असा बोलला होता, आपण ऐकलं असतं तर बरं झालं असतं, आज ही वेळ आपल्यावरती आली नसती, असं तुमच्या जीवाला देखील वाटेल, तसा काही करून जाईल मी.
किती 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 कितीतरी वेळा मी रिक्वेस्ट केली, कितीतरी वेळा मी तिथं जाऊन आलो, तरी तुला माझी कदर झाली नाही. कसं असतंय, कोणती वस्तू आपल्या जवळ असली त्याची कदर कळत नाही, त्याची किंमत कळत नाही. पण तीच वस्तू आपल्यापासून लांब झाली मग आपल्याला त्या वस्तूची किंमत कळते. तसं आता मी हाय, आता मी बोलतोय, आता मी तुम्हाला दिसतोय, त्यापर्यंत तुला माझी कदर नाही किंवा माझी किंमत नव्हती. ज्यावेळेस मी निघून जाईल त्यावेळेस तुला आपोआप तुला माझी किंमत कळेल. अक्षरशः तू आयुष्यभर रडशील, माझी आठवण काढून रडशील. तुला असा माझ्यासारखा व्यक्ती कधीच आयुष्यभर भेटला नसता, कधीच नाही. मी स्वतःला म्हणून माझीच लाल करना माकडासारखी, मी माझीच लाल करना, परंतु मला बोलायची वेळ आली आहे. कारण तुला मी कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास दिला नाही. मी असं पण वैतागून गेलोय, काल पण म्हटलोय, असं पण वैतागलेलो आहे. लोकांचं देणं फी ते माझ्यावरती जास्त असल्यामुळं किंवा ते देणं फिणं जे आहे तो पण मला एक टेन्शनच असतोय त्याचं. मग त्या टेन्शनमधून पण मी आजाद होईल, पण मी तर व्हायला होतोयच, पण आयुष्यभर तुम्हाला आयुष्यभर माझी आठवण येईल. आयुष्यभर, पूर्ण आयुष्य तुम्ही पश्चाताप करचाल, मग त्यावेळेस मी नसणार. एकदा वेळ निघून गेली, आपण किती जरी प्रयत्न केला ती वेळ परत आणण्याची तरी ती वेळ परत येत नसते. एकदा बाण सुटला तर तो बाण अडवू शकतो काय आपण? सुटल्यानंतर नाही अडवू शकत. मग तसं मी एकदा गेलो तर तो बाण तुम्हाला परत आणता येणार नाही, म्हणजे मला परत आणता येणार नाही आणि तुम्हाला परत माझं तोंड देखील दिसणार नाही. इथंच राहतील माझ्या फक्त आठवणी. बघत जा मग कधी पण बाबा, जर आठवण आली कधी कुठं तरी येईल नक्कीच तुला. चार आता काय नाही, तू अजून जसजसं दिवस जातील तसं तुला आईवडिलांजवळ, तुझ्या भावाजवळ तुला स्वतःहूनच पश्चाताप होईल. त्यावेळेस या नेत्याची आठवण तुला येईल. अगदी एवढा मनापासून बोलतोय ना मी, एवढा माझ्या असं अंतःकरणातून बोलतोय हे शब्द मी. कोणाला खोटं वाटत असेल पण आज जेवढे पण मी शब्द बोलतोय हे माझ्या अंतःकरणातून बोलतोय. अशी वेळ आली आहे माझ्यावरती किंवा वेळ आली होती माझ्यावरती, ते शब्द माझ्या अंतःकरणातून तेव्हा नाही जरी निघाले तरी आत्ता निघालेत. माझ्या अंतःकरणातून शब्द निघतात. मी जे बोलतोय शब्द ते एक ना एक खरा खुरा शब्द आहे. कसं असतंय, ज्याच्यावरती घडलेली असती, ज्याच्यावरती वेळ आलेली असती ते त्यालाच माहीत असते, त्याचं दुःख त्यालाच कळतंय. म्हणत नाहीत का, ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय. तसं आज माझं जळतंय तर मलाच कळतंय. कोणाला जर समजा माझ्यासारखं झालं असेल कधी भविष्यात तर त्यांनी नक्कीच माझं दुःख समजून घेत असतील.
काय दुःख आहे या गोष्टीचा ते कोणाला पण नाही समजणार. ते ज्याच्यासोबत तसं घडलं असेल, त्यांच्या घरात पण घडलं असेल, त्यांना बरोबर माहिती असेल. म्हणत असाल आज लय ज्ञानाची गोष्ट बोलायला लागलाय हा. जसजसा माझा टाईम जवळ येतोय तसे तसे ज्ञानाचे शब्द सुचायला लागलेत, ज्ञानाचे शब्द माझ्या तोंडून बाहेर निघायला लागलेत. आज एवढा हसत असणारा नेता आज अशा संकटात आलाय की हसणं हसत हसतच जाईल मी. हसणं कुठं सोडून देईल मी, हसत हसतच जाईल. आणि हसत हसत गेल्याच्या नंतर आयुष्यभर तुला मला रडावं लागेल. आयुष्यभर अशी माझी आठवण काढून या हसऱ्या नेत्याची आयुष्यभर तुला रडावं लागेल. माझं तू बोललेल्या शब्दाला बघ मान देऊन आणि लेकरांचा विचार करून तुला 3 दिवसाचा टायमिंग दिलाय. 3 दिवसात तू परत आली तर हे इथं थांबू शकतं, आणखीन सर्व जे पहिल्यासारखं होतं व्यवस्थित तसंच चालू शकतं. तर ते तुझ्या हातात आहे, पहिल्यासारखं सुरळीत करायचं आहे का बिघडवायचं आहे.